लोकसभा निवडणुकीपूर्वी राज्यातील I A S अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्यात. नवी मुंबई महानगरपालिका आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आलेले डॉक्टर कैलास शिंदे यांनी आज नवी मुंबई महानगरपालिकेचे अठरावे आयुक्त म्हणून पदभार स्वीकारलाय. डॉक्टर कैलास शिंदे यांनी यापूर्वी सिडकोचे सहव्यवस्थापकीय संचालक म्हणून काम पाहिलं होतं. त्यामुळे त्यांना नवी मुंबई परिसराचा बऱ्यापैकी अभ्यास असल्यानं याचा फायदा महानगरपालिका आयुक्त म्हणून काम करताना शहराच्या विकासात हा अनुभव त्यांना नक्कीच उपयोगी ठरणार आहे. पदभार स्वीकारताना नवनियुक्त आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी पत्रकारांशी संवाद साधताना नवी मुंबई शहराच्या आरोग्य शिक्षणाचे सध्या सुरू असलेले विकास प्रकल्प वेळेत पूर्ण करण्याला आपलं प्राधान्य असल्याचं सांगितलं.
सर्वप्रथम मी सर्वांना धन्यवाद देतो. आज मी पहिल्यांदाच इथे कार्यभार स्वीकारला. नवी मुंबईकरांच्या अपेक्षा आणि इथे असणारे सर्व जे काही प्रश्न आहेत ते आम्ही समजून घेऊन निश्चितच त्याच्यावर सर्व जनतेला चांगल्या पद्धतीचं प्रशासन देण्याचा प्रयत्न करू. स्वच्छतेमध्ये महानगरपालिकेचे राज्यामध्ये आपण प्रथम आहोत, देशामध्ये तृतीय आहोत आणि तो नंबर आपण तृतीयावरून प्रथम कसं येऊ देशामध्ये याच्याकडे जास्त लक्ष दिलं जाईल. त्याच्याशिवाय शिक्षण, आरोग्य आणि नागरिकांना देणाऱ्या ज्या सुविधा आहेत, सोयी आहेत, त्या दर्जेदार देण्याचा निश्चित प्रयत्न महानगरपालिका प्रयत्न करेल, एवढंच मी आज आपल्याला सर्वांना सांगतो. बाकीची जास्त चर्चा करणं मला वाटतं आज व्यवहार्य ठरत नाही. आजच्या तारखेला मी जास्त काही बोलणार नाही, मी आपल्याला आधी पण सांगितलं, कारण ते योग्य वाटत नाही. मला समजून घेईन मी. मला निश्चितच ह्या शहराची कल्पना आहे, मी इथे काही भाग माझ्या ह्याच्यात असल्यामुळे, परंतु जे स्थानिक प्रश्न आहेत त्याच्यावर जास्त लक्ष दिलं जाईल. आपल्याला सर्वात प्रथम जे आहे की आपण भविष्याचे नागरिक तयार करत असल्यामुळे शिक्षण हा आपला पाया आहे आणि सगळ्यामुळे सगळ्यामध्ये सगळ्यात जास्त इन्व्हेस्टमेंट ही आपल्याला शिक्षणामध्ये करणं गरजेचं आहे आणि ते दर्जेदार शिक्षण असलं पाहिजे आणि त्याच्याशिवाय दर्जेदाराबरोबरच ते परवडणारं पण असलं पाहिजे, म्हणजे आपल्याला किफायतशीर यासाठी निश्चित प्रयत्न करू. आपलं सहकार्य असेल तर निश्चितपणे आपण चांगले काम इथे करणार आहोत. सगळ्या महानगरपालिकेचं जनतेचं सहकार्यानुसार आपण चांगल्या चांगल्या उत्तम दर्जाचं काम करण्याचे सर्वतोपरी प्रयत्न करूया.
Maharashtra News twenty four साठी अनिश बाबर, नवी मुंबई.